जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2024मध्ये खूप आनंदाची बातमी आपण घेऊन आलेलो आहे. जाहिरात तारीख ही जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. जिल्हा पोलीससाठी किती जागा राहणार आहे, त्यानंतर कारागृहासाठी किती जागा राहणार आहे, चालकसाठी किती जागा राहणार आहे, SRPFसाठी किती जागेसाठी जाहिरात पडणार आहे, संपूर्ण नियोजन आणि संपूर्ण वेळापत्रक हे जाहीर झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. पुढील आठवड्यात तुमची जाहिरात ही पडणार आहे. तर आपण स्क्रीनवर बघू शकता, मोठी बातमी, 17,000 पोलिसांच्या मेगा भरतीचं ठरलं, आचारसंहितेपूर्वी प्रसिद्ध होणार जाहिरात, जून जुलैपर्यंत भरती पूर्ण करण्याचे नियोजन आहे. म्हणजेच आपली जाहिरात ही आचारसंहितेपूर्वी म्हणजेच पुढच्याच आठवड्यात पडणार आहे आणि पूर्ण भरती केव्हा होईल तर जून जुलैच्या दरम्यान म्हणजे पर्यंत आपली पूर्ण भरती ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. पहा, राज्यातील राज्य राखीव पोलीस बल, तुरुंग प्रशासन व पोलीस खात्यातील 17,000 पदांची भरती होणार आहे. आकडा तोच आहे विद्यार्थी मित्रांनो, लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी म्हणजेच पुढील आठवड्यात भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. बघा, स्पष्ट केलेलं आहे. पुढे बघा, उन्हाळा संपल्यानंतर जून जुलैमध्ये भरतीला सुरुवात होईल असे नियोजन असल्याचे प्रशिक्षण व खास पथके विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. राज्याची विशेषतः प्रत्येक जिल्ह्याची लोकसंख्या वाढली, गुन्हेगारीत देखील वाढ होत असतानाही पोलिसांचे मनुष्यबळ मात्र अपुरे पडत असल्याची वस्तुस्थिती आहे. गृह विभागाचा नवीन आकृतीबंध मंजूर झाल्यानंतर आता नवीन पोलीस ठाणे सुरू करताना वाढीव मनुष्यबळ त्या ठिकाणी असणार आहे. तर पहा कशा प्रकारे होणार आहे आपली भरती. तर पहा, अशी असणार आहे नवीन पदभरती पदनामा. आणि बघा, जेल पोलीससाठी 1900 जागा राहणार आहे, SRPFसाठी 48, पोलीस शिपाईसाठी खूप कमी जागा ठेवण्यात आलेल्या आहे विद्यार्थी मित्रांनो, फक्त 10,300. तुम्ही जर या आधीचा व्हिडिओ जर बघितला असेल तर आपण बॅड न्यूज म्हणून एक व्हिडिओ बनवला होता काल की परवा, त्यामध्ये आपण तुम्हाला जवळपास सांगितलेलं होतं की पोलीस शिपायासाठी जवळपास ह्या 10,000च्या जवळपास जागा राहणार आहे. जर तुम्हाला प्रत्यक्षात बघायचं असेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, कारण की आपण तुम्हाला सांगितलेलं होतं की जागा या खूप कमी राहणार आहे पोलीस शिपाई या पदासाठी, आणि तसंच झालं, आपल्या बातमीला शिक्कामोर्तब झालेला आहे. पोलीस शिपाई या पदासाठी जागा या कमी पडणार आहे. यामधून सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आणखी कमी होणार आहे, 1 ते 1,500 जागा या पोलीस शिपाई चालकसाठी राहणार आहे, म्हणजेच 9,000च्या आसपासच तुमची पोलीस शिपाई या पदासाठी जाहिरात पडणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे कॉम्पिटिशन हे वाढणार आहे. तर सर्वांनी आपल्या नियोजनामध्ये राहायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. जाहिरात ही पडणार आहे, पडणार आहे आणि 100% पडणार आहे. आणि पण जागा या मागच्या वर्षीसारख्या राहणार नाही विद्यार्थी मित्रांनो. 14,000 जागा होत्या मागच्या वर्षी, यावर्षी खूप कमी जागा पडलेल्या आहे पोलीस शिपाई या पदासाठी. तर SRPFला चांगल्या प्रकारे जागा राहिलेल्या आहे. 4800 जागा म्हणजे भरपूर जागा आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये 2000 ते 1500 किंवा 2200च्या जवळपासच जागा राहत होत्या SRPFला, पण यावर्षी भरपूर जागा ठेवण्यात आलेल्या आहे, कारण की खूप काही गटामध्ये हे जिल्हा बदली झाल्यामुळे तिथे कमी संख्या झालेली आहे. धन्यवाद.